श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजचा अनुभव इतका भयानक आहे, इतका भयानक आहे की तुमच्याही डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमच्याही आयुष्यामधले जे काही म्हणतात ना, बाहेरची बाधा असेल किंवा बाहेरच्या कोणाची न वाईट नजर असेल, वाईट शक्ती असेल, तर ह्या ताईंचा ह्या ताईंचा इतका म्हणजे इतका भयानक, मी तुम्हाला शब्दात नाही वर्णन करू शकत, कारण ज्याच्यावर ते बेततं त्यालाच हे समजतं की काय असतं. त्याच्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा. ह्या ताई नाशिकवरून आहेत. तर त्या ताईंना त्या ताईंना बाहेरची बाधा झालेली होती. बाहेरची बाधा इतकी म्हणजे दहा वर्षापासून त्या बाहेरच्या बाधेने ग्रस्त होत्या. त्यांनी बाहेरचे खूप म्हणजे खूप प्रयत्न केले. जिथे कोणी बोलेल, म्हणतात ना बाबू, म्हणजे असे बाहेरचे बघणारे लोक असतात, तर त्यांचे हे त्यांच्याकडे जाण्याचाही त्यांनी प्रयत्न केला, पण त्या वयस्कर असल्यामुळे त्यांना नेण्यासाठी पण कुणीच नव्हतं. मुलगा मुलगी छोटे होते, नातेवाईक पण कुणीच मदतीला येत नव्हतं. आणि त्यांना असं वाटायचं की आपल्याला कुणीच मदतीला नाही आहे, मग आपलं कसं चांगलं होणार आहे, जिथे कुठे जायचं असेल तेव्हा आपल्याला कुणीच मदत करत नाही आहे. तर त्यांनी म्हणजे बघायला जाय एक दोन वेळे जे जे जवळचे होते त्यांनी नेलंही त्यांना पाहायला, पण त्याचाही काहीच त्यांना फरक पडत नव्हता. अमावस्या आणि पौर्णिमेला त्यांना इतका त्रास व्हायचा की अक्षरशः त्या डोकं आपटून आपटून रडायच्या, काय करावं काहीच कळत नव्हतं. त्या म्हणजे त्यांना असा त्रास व्हायचा की त्या कुठलीही गोष्ट असू द्या, त्या चिडचिड करायच्या, त्यांचं मन उदास व्हायचं, अस्वस्थ वाटायचं, कोणत्या कामामध्ये रस वाटत नव्हता किंवा आयुष्य संपल्या संपल्यासारखं वाटतंय, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या खचून जाण्यासारख्या व्हायच्या आणि खूप त्रास व्हायचा. अमावस्या आली, पौर्णिमा आली की तो त्रास सुरू व्हायचा. आणि असेच बरेच दिवस गेले आणि मग एक दिवस त्या स्वामी केंद्रात गेल्या. तर त्यांना असं वाटायचं आपण बाहेरचे म्हणजे बाहेर खूप प्रयत्न केलेत, ह्या बाबाकडे जातो, त्या बाबाकडे जातो, तो देवर्षी बघतो, हात बघतो, तर मग आता एकदा आपण केंद्रातल्या स्वामी सेवेकरी दादांकडून आपले मग सेवा घेऊन बघू. तर तिथल्या स्वामी सेवेकरी दादांकडे त्यांनी प्रश्न केला, तिथूनही त्यांनी सेवा घेतली. तर ती सेवा त्यांनी करायला सुरुवात केली. तर ती सेवा केली, पूर्ण केली, त्यातूनही त्यांना बराच फरक जाणवला. परत त्यांना असेच आपले स्वामींचे अनुभव यूट्यूब चॅनलला स्वामींचे अनुभव बघता बघता केंजळे दादांचा नंबर मिळाला. त्यांनी केंजळे दादांना फोन केला आणि त्यांनी त्यांचा प्रश्न केंजळे दादांना सांगितला.
तर दादांनी त्यांना फक्त एकच गोष्ट सांगितली की ताई तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्हाला जो काही त्रास असेल तो नक्की आणि नक्की दूर होऊन जाईल, तुम्ही फक्त एवढी सेवा करा. त्या त्या ताईंना एकावन्न दिवसाची सेवा दिली होती. तर ती सेवा अशी होती, घोरकष्टोद्धरण स्तोत्र रोज म्हणायचं होतं. त्याच्यानंतर नवनाथ ग्रंथातला पाचवा आणि अठरावा अध्याय म्हणायचा होता, पाचवा आणि अठरावा अध्याय म्हणायचा होता. त्याच्यानंतर तारक मंत्र, तारक मंत्राचं पाणी प्यायचं होतं म्हणजे तीर्थ. अशा ह्या दो दोन ते तीन सेवा होत्या आणि त्या एकावन्न दिवस करायच्या होत्या. त्या ताई म्हणायच्या मला काही कामानिमित्त सेवेला वेळ मिळत नव्हता, मग मी काय करायचे, कुठलाही एक अध्याय वाचायचे, पाचवा किंवा अठरावा, आणि जेव्हा मला काम नसायचं तेव्हा मग मी दोन्ही अध्याय वाचून बाकीच्याही सेवा करायचे. तर जशा जमतील तशा ताईंनी एकावन्न दिवस सेवा केल्या आणि ताईंना एकावन्न दिवसाच्या आतच इतका छान अनुभव यायला लागला, इतका छान अनुभव यायला लागला की त्या ताई म्हणतात की जे माझं दहा वर्षामध्ये मला तो फरक जाणवला नाही ते मला एका महिन्यातच म्हणजेच जवळजवळ तीस दिवसाच्या आतच मला तो दिवस सॉरी तो अनुभव म्हणा किंवा बदल म्हणा अनुभवायला मिळाला. कारण जी ताईंची चिडचिड व्हायची किंवा जी काय बाहेरची बाधा होती ती त्रास देत होती, तो त्रास ताईंचा कमी झाला. तर ताईंनी ताईंनी सेवा पूर्ण केली, एकावन्न दिवसाची सेवा पूर्ण केली आणि एकावन्न दिवसाच्या नंतर तर ताईंना कसलाच त्रास जाणवला नाही, कसलाच नाही. आणि तो त्रास आयुष्यभरही कधी जाणवणार नाही, कारण स्वामींच्या सेवेमध्ये इतकी मोठी ताकद आहे की जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा पूर्ण करताना तेव्हा ती सेवा तुमची आयुष्याला पूर्ण म्हणजे आयुष्यभर पुरणारी असते आणि तो त्रास कधीच तुम्हाला आयुष्यात परत त्रास द्यायला येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जी काही सेवा दिलेली असते स्वामी सेवेकरांना ती सेवा तुम्ही मनापासून करा आणि दिवस न मोजता सेवा ती पूर्ण करा, अर्धवट सोडू नका. सेवा पूर्ण केल्याने आपल्याला पूर्ण फळ मिळतं. तर त्या ताईंचा दुसरा असा अनुभव आहे की त्या ताईंना त्यांचे वडील गेले होते, वीस वर्ष झाले त्यांचे वडील गेले होते आणि त्या दुःखात त्या खूप खचून गेल्या. त्याच्यावरही साईं ताईंनी सेवा घेतली होती. तर ती केंजळे दादांनी सेवा दिलेली होती. तर त्या केंद्र तर दादांनी दिलेल्या सेवा ह्या त्यांनी मनापासून केल्या आणि मनापासून केल्याच्या नंतर ताईंचं मन इतकं म्हणजे ताईंच्या मनामध्ये असं वाटायचं की आपले वडील गेलेले आहेत, असं बरेचसे उदास होण्यासारखे विचार त्यांच्या मनामध्ये यायचे. तर ती सेवा केल्यापासून, दादांनी जी सेवा दिली होती ती सेवा दिल्यापासून त्या ताईंचं मन इतकं म्हणजे पॉझिटिव्ह आणि सकारात्मक व्हायला लागलं की जे काही भूतकाळातल्या गोष्टी असतात त्या पूर्ण त्यांच्या विसरून जायच्या आणि त्या ज्या काही आत्ता चालू आहेत वर्तमानात जगायला त्या म्हणजे पूर्ण वर्तमानात जगायला लागल्या. जेव्हा माणूस भूतकाळातल्या गोष्टी आठवून आठवून जगतो ना तेव्हा तो चाललेले दिवस पण खूप खराब करतो, कारण ज्या भूतकाळात असतात त्या गोष्टी तर अर्थात बदलतच नसतात, पण त्या गोष्टी ऐकून ऐकून आपलं मन इतकं उदास होतं, खचून जातं. त्याच्यामुळे त्या गोष्टी कधी तुम्ही आठवू नका. ज्या काही झालेल्या त्या तिथले तिथे सोडून देण्याचा सोडून द्या आणि जे चाललेलं आहे आपल्या चालू आयुष्यामध्ये, वर्तमानामध्ये, त्याचा विचार करा. पूर्ण तुम्ही भविष्याचाही विचार करू नका, कारण भविष्यात काय होणार हे आपल्याला माहीत नाही आहे, पण आपल्या महाराजांना माहिती आहे, आपल्या स्वामी महाराजांना माहिती आहे की आपल्या भविष्यात काय घडणार आहे किंवा काय लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींची जरी सेवा केली तरी पूर्ण भविष्य त्यांच्यावर सोपून द्या. नक्कीच तुमच्या भविष्यातल्या ज्या काही संकटं असतील, अडचणी असतील, त्या स्वामी सेवेमुळे दूर होण्यास मदत होईल आणि आपलं आयुष्य सुकर झाल्याशिवाय राहणार नाही. तर ज्यांना कोणाला बाहेरची बाधा असेल किंवा कोणाला असं म्हणतात ना की कोणी करणी केलेली असेल, कोणाची वाईट नजर असेल किंवा वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल, या सर्व गोष्टींवर तुम्ही जर नवनाथ पारायण जर केलं किंवा नवनाथ ग्रंथातला रोज एक एक अध्याय जरी वाचला तरी तुमच्या आयुष्यातले सगळ्यांनी संकट सगळ्यांनी सगळे संकट दूर होण्यास मदत होईल. जी काही आपल्या घरामध्ये वाईट शक्ती आहे किंवा येणार आहे, जर असेल आपल्या घरामध्ये जर वाईट शक्ती असेल तर ती निघून जाते. आणि जर कोणी आपल्याला वाईट नजर लावली असेल किंवा आपल्या घरावर वाईट नजर असेल कोणाची, तर तीही कधी आपल्या घराला वाईट नजर लागणार नाही. कारण एवढी ताकद आपल्या नवनाथ ग्रंथामध्ये आहे, तेवढी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. आपल्या स्वामींच्या समोर को करणीबा साधे इतके मोठे मोठे प्रश्नही काहीच नाही आहेत. तर करणीबाधा काय आहे? करणीबाधा आपल्या स्वामींसाठी किरकोळ आहे, ते क्षणात दूर करतात. फक्त आणि फक्त तेवढी मनापासून सेवा त्या भक्ताची पाहिजे की तो इच्छा पूर्ण करून घेण्याची ताकद आपल्या सेवेमध्ये पाहिजे. स्वामींकडून जर एखादी इच्छा आपल्याला पूर्ण करायची तर तेवढीच मनापासून आपणही सेवा केली पाहिजे. आपण फक्त स्वामींकडे मागतो मागतो पण आपली सेवा कमी पडते. त्यामुळे तुम्ही जर मनापासून सेवा केली तर तुम्हाला नक्की स्वामी कुठल्या कोणत्याही संकट असू द्या, भले तो भलेही तुम्ही मरणाच्या दारात आहात, त्या मरणाच्या दारातून सुद्धा स्वामी तुम्हाला परत आणतात. एवढी ताकद आपल्या स्वामी सेवेत आहे. तुम्ही सर्वात भाग्यवान आहात की तुम्ही स्वामी सेवेचा मार्ग निवडला आहे, तुम्ही स्वामी सेवेत आहात. कारण आजच्या युगामध्ये मी तुम्हाला सांगते की लोक इतके भरकटले जातात किंवा समोरची व्यक्ती एवढी फसवणूक करते पैशा फक्त आणि फक्त पैशासाठी की मी तुम्हाला असं असं करते, असं असं करतो, तुमचं शंभर टक्के काम होईल, पण अर्थात ते काम पूर्ण होत नाही आणि पैसा तर आपला जातो. म्हणून तुम्ही अशा फसवणुकीच्या गोष्टीपासून दूर राहा आणि तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेत या. कारण जो कोणी स्वामींची सेवा घेतो त्या स्वामी जो आपल्याला सेवा देतात त्या सेवेसाठी आपल्याकडून कसलेही पैसे घेतले जात नाहीत. स्वामी स्वामी आपल्याला सांगतात, स्वामी सेवेकरांना सांगतात नेहमी, स्वामी भक्तांना की आपल्याला जर स्वामींचं कार्य करायचं असेल तर ते विनामूल्य करायचं, कोणाकडून एक रुपयाही घ्यायचा नाही. आणि आपण बघा, जेव्हा केंद्रात जातो, सेवा घेतो, तेव्हा आपल्याला सेवा ह्या विनामूल्य दिल्या जातात, आपल्याकडून एक रुपयाही घेतला जात नाही आणि त्याने आपले शंभर टक्के प्रश्नही सुटतात. बघा, जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो तेव्हा आपल्याला खर्चही कसलाच होत नाही, पण आपले प्रश्न शंभर टक्के मार्गी लागतात. त्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा ही मनापासून करा. अर्थात तुम्ही बाकीचे प्रयत्न तर करतच असतात, मग एकदा तुम्ही swamiseva केले म्हणून काय हरकत आहे, तर तुम्ही swamiseva करा. स्वामींची जे काही पारायणं असतील, ज्या काही सेवा असतील त्या तुम्ही मनापासून करा, तुम्हाला नक्की आणि नक्की अनुभव येईल. कारण आजकालच्या काळामध्ये अशा गोष्टी प्रत्येकाच्या घरात असतात. कारण शेजाऱ्या पाजाऱ्यांना म्हणा किंवा बरेचसे लोक आहेत त्यांना आपलं चांगलं चाललेलं बघवत नाही. त्यामुळे आपल्या घरावर जी काही वाईट नजर असते, वाईट शक्ती असते ती लवकर होते. आणि ह्या गोष्टी होऊ नयेत म्हणून आपण स्वामींची सेवा करायची. आपल्या घराचं जे काही चांगलं आहे ते आपल्या स्वामी सेवेनेच होतं. त्याच्यामुळे आपली ही स्वामी सेवा कधीच सोडू नका. स्वामींच्या मार्गात टिकून राहा. अनुभव येत नाही म्हणून स्वामी सेवा सोडून देऊ नका. स्वामी तुम्हाला नक्की एक ना एक दिवस अनुभव देतील. तर ह्या ताईंचा, ह्या नाशिकच्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.